Good afternoon. आज आपला अक्षरगंगा मंथन पहिला घटक मराठीचा कोणता? वाचून कल्पना व संकल्पना समजणे हा पहिला घटक आहे. म्हणजे तुम्हाला मागं पण मी सांगितलेलं, वाचाल तर वाचाल. जेवढं तुम्ही जास्त वाचन कराल, जेवढं तुमचे शब्द जास्त, शब्दसंपत्ती जास्त, तेवढा तुम्हाला काय होणार आहे, फायदा होणार आहे. तुम्ही जे रोज तुम्हाला पाठांतराला घटक दिला जातो तो वेळच्या वेळी जर पाठ केला तर हा घटक तुम्हाला अतिशय सोपा आहे. आणि मला वाटते या घटका इतकं अगदी अख्ख्या अक्षरगंगा आणि मंथनमध्ये कोणताही घटक सोपा नाही. कारण उतारा म्हणजे काय, तर तुम्हाला एक छोटासा उतारा दिला जातो 5-6 ओळीचा, आणि तो वाचून त्याच्यावरती आधारित प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधायची असतात, बरोबर? आता ती उत्तरं कुठं असतात रे? त्या उतार्यामध्येच असतात का नाही? बाहेरून विचार करून तुम्हाला कोणतंही उत्तर लिहायचं नाही, तर त्या उतार्यामध्येच तुम्हाला ते उत्तर दिलेलं असतं. फक्त तुम्ही सुरुवातीला काय करायचंय, तर तो उतारा व्यवस्थित वाचायचा आहे. या उतार्यावरती प्रश्न असतात बघा 3. किती असतात? 3 प्रश्न. म्हणजे गुण किती झाले? 6. एक प्रश्न 2 गुणाला आहे, म्हणजे 6 गुण या उतारावरती तुम्हाला मिळू शकतात. बघा, तिथंच उत्तर आहे, तिथंच उतारा आहे, तोच उतारा वाचायचा आहे आणि उत्तरं शोधायचे. म्हणजे 6 गुण तुमच्या हातात आहे. 6 मार्क तुम्ही पक्क मिळवू शकता. फक्त तुमची शब्दसंपत्ती आणि वाचन व्यवस्थित पाहिजे, वाचलेलं तुम्हाला समजलं पाहिजे, बरोबर की नाही? तेव्हा तुम्हाला या उतार्यावरचं अजिबात सुद्धा कोणताच घटक अवघड जाणार नाही. ठीक आहे. आता पहिला घटक उतारा बघूया आपण. मी वाचते, तुम्ही काय करायचं, ओळीवरती बोट ठेवायचं आणि काळजीपूर्वक उतारा ऐकायचा. ठीक आहे. पहिला उतारा, उतारा क्रमांक 1. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुखदुःखाचे क्षण नेहमीच येत असतात. दुःखाच्या व अडचणीच्या प्रसंगांना जे खिलाडू वृत्तीने सामोरे जातात तेच आयुष्यात यश मिळवतात. नकारात्मक विचार करण्यापासून आपण स्वतःला थांबवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या मनाला चांगली सवय लावणे हे कठीण असले तरी अशक्य मात्र नक्कीच नाही. आपल्या अंगी असणाऱ्या चांगल्या सवयी वाईट सवयींना जवळ येऊ देत नाहीत.
मनाला चांगल्या विचारांची सवय लागली तर ती सवय वाईट विचारांपासून तुम्हाला नक्कीच दूर ठेवील. आता तुम्हाला कळलं असेल बघा, उतारा कशाबद्दल आहे? कशाबद्दल आहे? जे आपण वाईट विचार करतो, नकारात्मक विचार करतो, त्याबद्दल हा उतारा आहे. मला येणारच नाही, मी करू शकत नाही, माझं पाठच होत नाही, माझं अक्षर व्यवस्थित येत नाही, असे जे विचार आपल्या डोक्यात असतात का नाही, नकारात्मक प्रतीक, जे नकारात्मक विचार आपल्या डोक्यात असतात का नाही, तुम्ही जर ठरवलं ना नाही माझं अक्षर सुंदर वळणदार येणारच, तर तुम्ही काढू शकता. फक्त तुम्हाला काय वाटतं, नाही मी किती जरी केलं तरी माझं होतच नाही. मग त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये जी नकारात्मकता असते त्याच्यामुळे आपण प्रगती करत नाही. म्हणून आपण नेहमी कसं राहिलं पाहिजे, वाईट विचारांपासून लांब राहिलं पाहिजे, म्हणजे सकारात्मक राहिलं पाहिजे. या संदर्भाचा हा उतारा आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये बघा प्रश्न दिलेत, जसंच्या तसं उत्तर उतार्यामध्ये आहे. कोणते काम कठीण असते?
मनाला चांगली सवय लावणे. मनाला चांगली सवय लावणे.
Very good. मनाला चांगली सवय लावणे कठीण असते आहे असं वाक्य आहे की नाही उतार्यात? चुकायची गरज आहे का? दुसरा प्रश्न बघा, दुःखाच्या प्रसंगात काय केले पाहिजे?
खेळाडू वृत्तीने सामोरे गेले पाहिजे.
बरोबर, खिलाडू वृत्तीने सामोरे गेले पाहिजे. ज्यावेळेस आपल्यावरती एखादं संकट येतं, दुःख असते, त्यावेळेस आपण खिलाडू वृत्तीने त्या संकटाला सामोरं गेलं पाहिजे असं या उतार्यामध्ये सांगितले. तिसरा प्रश्न बघा, वरील उतार्यात कोणती बाब टाळण्यास सांगितले आहे?
चांगला विचार करणे. वाईट विचार करणे.
हा, वाईट विचार करणं टाळलं पाहिजे असं सांगितलेलं आहे, पर्याय नंबर 2.
2.
आता तुम्ही बघा, पहिलं सांगितलं चांगला विचार करणं, चांगला विचार करणं टाळायचंय का आपल्याला?
नाही.
नाही, तर काय टाळायचंय?
वाईट विचार.
वाईट विचार करणं आपल्याला शीतल टाळायचं आहे. ताट बस. ठीक आहे. उतारा क्रमांक 2 बघा. राधिका या केरळच्या कोदू नगल भागात लहानाच्या मोठ्या झाल्या. धाडस आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत हे त्यांचे गुणविशेष होते. मोकळ्या वेळेत त्यांचं नेहमी सागर किनारी भटकणं, फिरणं व्हायचं.
त्यामुळे उसळणाऱ्या नखरेल लाटांना पाहून त्यांच्या सोबतीने अनंत अशा सागर सफरीला जावं असं त्यांच्या मनात वाटायचं. या लाटांना पाहूनच त्यांनी नौसेनेत जायचं निश्चित केलं. सुरुवातीला त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या या निर्धाराला विरोध केला. त्यांना वाटलं होतं की ही नोकरी जोखमीची आहे, पण उत्तुंग इच्छाशक्ती असलेल्या राधिका यांनी यासाठी राजी केलं आणि अथक परिश्रमानंतर त्यांचं हे स्वप्न 2012 साली पूर्ण झालं. राधिका देशातल्या पहिल्या मर्चंट नेव्ही कॅप्टन बनल्या. बघा, हा उतारा आहे काय, तर एका मुलीच्या धाडसाबद्दल. राधिका ही मुलगी आहे आणि ती मर्चंट नेव्हीमध्ये म्हणजे समुद्रामध्ये जे सैनिक असतात त्या सैन्यामध्ये कशी भरती झाली किंवा ती पहिली मर्चंट नेव्ही कॅप्टन कशी बनली याबाबतचा हा उतारा आहे. त्याच्यावरचे प्रश्न बघूया आपण. राधिका यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला?
केरळ. केरळ.
राज्य कोणतं आहे? केरळ. आणि केरळमधलं कोदुनगल हे काय आहे? गाव आहे, बरोबर. केरळ या राज्यात झाला. पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न बघा. राधिकाच्या मनाला काय वाटत होते?
सागर.
काय वाटत होतं? तर सागर किनारी जावं असं वाटत होतं का फक्त? नाही, तर सागर किनारी जाऊन सागराच्या सफरीला जावं असं त्यांना वाटत होतं. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा. राधिकाच्या अंगी कोणते गुण होते? धाडस होतं, धैर्य होतं. हा, त्याच्यामुळे पर्याय नंबर 1 आणि 2, पर्याय नंबर 4 बरोबर आहे, धैर्य आणि धाडस. पुढचा उतारा बघूया आपण. उतारा क्रमांक 3. आई ही मुलाची प्रथम गुरु मानली जाते, कारण ती मुलाला चांगल्या आचारांची आणि विचारांची जडणघडण करते. त्याचप्रमाणे आई आणि शिक्षक यांच्यानंतर व्यक्तीच्या आयुष्यात गुरुस्थानी कोण असेल तर ते म्हणजे पुस्तक. म्हणूनच तर ग्रंथ हेच गुरु असे म्हटले जाते. पुस्तक हे मानवाचे खरे मार्गदर्शक असतात. ती अबोल असतात पण वाचकाला बोलकी करतात, अन्यायाचा प्रतिकार करतात आणि न्यायाला समतेचा स्वीकार करतात. कशाबद्दल आहे हा उतारा, कोण सांगते?
आई.
आई बर आहे का?
गुरु. गुरु.
गुरु. बर, ठीक आहे. मग आपले गुरु कोण आहेत असं या उतारात सांगितलंय?
आई. आई.
नाही.
शिक्षक.
अरे ह्या उतारात कोण कोण गुरु आहे असं सांगितले?
पुस्तक.
पुस्तक. व्हेरी गुड. ग्रंथ हेच आपले गुरु आहेत असं या उतार्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न बघूया ह्याच्यावरचा. शिक्षकानंतर जीवनात कोणाला गुरु समान मानले जाते? बरोबर आहे असं वाक्य आहे बघा. पुस्तक. शिक्षकानंतर जीवनात पुस्तकाला गुरुस्थानी मानले जाते. पुढे बघा, पुढचा प्रश्न. ती अबोल असतात. या ठिकाणी ती म्हणजे कोण?
पुस्तके. पुस्तके.
पुस्तके. Very good. पुस्तके अबोल असतात. पुस्तक बोलतं का रे आपल्याशी?
नाही.
नाही, पण आपल्याला बोलतं करतं का नाही?
हो.
आपण त्यातलं वाचून ज्ञान मिळवू शकतो आणि आपण वेगवेगळ्या विषयावर बोलू शकतो. म्हणजे उतार्यामध्ये ती अबोल असतात म्हणजे ती म्हणजे कोण सांगितलंय?
पुस्तके.
पुस्तके. पर्याय नंबर 4.
चार. चार.
पुढचा बघा प्रश्न. पुस्तके खालीलपैकी कोणती बाब स्वीकारत नाहीत? न्याय, समता, अन्याय यापैकी नाही.
यापैकी नाही.
बघा
यापैकी.
शेवटचं वाक्य बघा, शेवटचं उतार्यातील वाक्य बघा.
यापैकी.
अन्यायाचा प्रतिकार करतात आणि न्यायाचा आणि समतेचा स्वीकार करतात.
पुस्तक.
आता न्यायाचा आणि समतेचा स्वीकार करतात म्हणजे काय स्वीकारत नाहीत?
अन्याय.
अन्याय. म्हणजे इथं बघा, प्रतिकार करणे म्हणजे काय मीनाक्षी? प्रतिकार करणे म्हणजे विरोध करणे, न स्वीकारणे. इथं तुम्हाला समानार्थी शब्द आले पाहिजे, बरोबर की नाही? आता इथं शेवटचं वाक्य काय आहे? अन्यायाचा प्रतिकार करतात म्हणजे अन्याय स्वीकारत नाहीत, अन्याय सहन करत नाहीत. पर्याय नंबर 2, हा सॉरी 3.
तीन.
पुढचा उतारा बघूया आपण. पृथ्वीच्या दोन गती आहेत. पहिली गती म्हणजे तिचे स्वतःभोवती फिरणे आणि दुसरी गती म्हणजे स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरणे. पृथ्वी स्वतःच्या असाभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यास पृथ्वीचे परिवलन म्हणतात. तर स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरण्याच्या गतीस परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीच्या एका परिवलनास 23 तास 56 मिनिटे आणि 4 सेकंद म्हणजे 24 तास लागतात. तर सूर्याभोवती एक परिभ्रमण पूर्ण करण्यास 12 महिने 6 तास लागतात. आता हा उतार आहे का नाही? आपण कुठं राहतो रे?
पृथ्वीवर राहतो का नाही? तर त्या पृथ्वीच्या संबंधाने आहे. पृथ्वी ही कंटिन्यू म्हणजे सतत गोल गोल फिरत आहे. पृथ्वी कशी फिरते? गोल गोल. पहिलं तिचं फिरणं आहे ते म्हणजे स्वतःभोवती, म्हणजे असं स्वतःभोवती, आपण स्वतः आहे का नाही, स्वतःभोवती गोल फिरणं. आणि दुसरं फिरणं आहे ते म्हणजे अस्मिता इकडे इकडे. तर दुसरं फिरणं कशाला म्हणायचं? तर आता हिला तुम्ही पृथ्वी समजा. ही कोण आहे?
पृथ्वी.
सॉरी, सूर्य आहे. हा, आणि मी कोण आहे? पृथ्वी. तर दुसरं फिरणं कसं आहे? तर या पद्धतीने स्वतःभोवती फिरत फिरत ती कुणाभोवती फिरते? सूर्याभोवती. म्हणजे पृथ्वी फिरते पण ती स्वतःभोवती फिरत फिरत काय करत असते? सूर्याभोवती. झाला का नाही एक फेरा पूर्ण? म्हणजे हा कोण आहे? सूर्य. मी पृथ्वी. मी स्वतःभोवती फिरते म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरत फिरत कुणाभोवती फिरते?
सूर्य.
सूर्याभोवती. समजलं? ह्या दोन पृथ्वीच्या दोन गती आहेत. बसता, व्हेरी गुड. तर जेव्हा पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्यावेळेस तिला काय म्हणायचं? परिवलन. काय म्हणायचं?
परिवलन.
परिवलन. आणि स्वतःभोवती फिरत फिरत ती सूर्याभोवती फिरते त्याला काय म्हणायचं? परिभ्रमण. आता ह्याच्यावर आधारित उतार आहे, त्याच्यावरती प्रश्न बघूया आपण. पृथ्वीच्या गती किती आहेत?
दोन.
दोन आहेत. कोणकोणत्या?
एक.
परिवलन आणि परिभ्रमण. परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणे आणि परिभ्रमण म्हणजे स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरणे.
फिरणे.
पर्याय नंबर 4, 2.
चार.
अगं त्याला दाखव की, असं का? त्याचं पुस्तक मी इथं घेतलंय का नाही? मग ठीक आहे. 11वा प्रश्न बघा. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास काय म्हणतात? बघा, पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्याला काय म्हणायचं? परिवलन. आहे असं उतार्यात उत्तर आहे का नाही? चुकायची गरज आहे का? नाही. परिवलन पर्याय नंबर 1.
एक.
ठीक आहे. 12वा प्रश्न बघा. पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यास किती कालावधी लागतो?
12 महिने आणि 6 तास. 24. 12 महिने 6 तास.
आहे असं उत्तर उतार्यात आहे का नाही? बघा शेवटचं वाक्य, सूर्याभोवती एक परिभ्रमण पूर्ण करण्यास 12 महिने 6 तास लागतात.
7.
बरोबर की नाही? म्हणजे पृथ्वीला एक सॉरी, सूर्याभोवती फिरण्यासाठी 12 तास 12 महिने 6 तास लागतात.
12 महिने.
आता ह्याच्यावरती आपण एक वेगळं हे करूया की पृथ्वी कशी फिरते, सूर्य कुठं असतो, पृथ्वी किती दिवसामध्ये फिरते, स्वतःभोवती किती वेळात फिरते. म्हणजे स्वतःभोवती फिरायला पृथ्वीला एक दिवस लागतो बघा, म्हणजे 24 तास. म्हणूनच दिवस रात्र होतं. म्हणजे इकडं सूर्य आहे का नाही, इकडे आता कोण येते?
मी
ठीक आहे.
यात गोल एक राऊंड आला, रात्र होते.
हा, आता हा सूर्य आहे आणि मी पृथ्वी आहे. माझं तोंड कुठं आहे? सूर्याकडं आहे.
सूर्याकडं.
म्हणजे माझ्या पुढच्या भागावरती प्रकाश असणार आहे की नाही?
हो.
म्हणजे इकडं दिवस आहे आणि मी जर असं फिरलं तर काय होणार नाही, माझ्या पाठीमागच्या भागावरती काय असणार? उजेड असणार.
उजेड असणार.
आणि समोरच्या बाजूवर काय असणार?
रात्र.
रात्र. म्हणजे अशा पद्धतीने पृथ्वी फिरते आणि पृथ्वी एकदा फिरली की दिवस आणि रात्र पूर्ण होतो, आहे की नाही?
होऊन जात.
बस खाली. आणि असं सूर्याभोवती फिरायला तिला एक वर्ष लागतं. 12 महिने म्हणजे किती?
एक वर्ष.
एक वर्ष. असं फिरत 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 ती मूळ जाग्यावर यायला किती लागतं?
एक वर्ष.
एक वर्ष. म्हणजे परिवलन पृथ्वीचं 24 तासाचं एका दिवसाचं आहे, तर परिभ्रमण किती दिवसाचं आहे? 365 दिवसाचं. एका वर्षामध्ये किती दिवस असतात?
365.
365. समजलं? ठीक आहे, पुढचा उतारा बघूया आपण. उतारा क्रमांक 5. भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजात शिक्षणाचा प्रसार केला. त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना 1919 या वर्षी केली. या संस्थेद्वारे त्यांनी दक्षिण महाराष्ट्रात खेडोखेडी खेडोपाडी शेकडो शाळांची स्थापना केली. गरीब विद्यार्थ्यांसाठी कमवा व शिका या योजनेद्वारे त्यांनी स्वावलंबी शिक्षणावर भर दिला. अशा प्रकारे श्रमप्रतिष्ठा, समता, बंधुता या मूल्यांवर त्यांनी भर दिला. म्हणून त्यांना कर्मवीर ही उपाधी दिली गेली. बघा आता इथं कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आयुष्यावरती, यांच्या जीवनावरती हा उतारा आहे. त्यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली आहे? बघा उतारा कोणती?
गरिबी.
त्यांच्या शिक्षण संस्थेचं नाव काय आहे? उतार्यामध्ये दिलंय.
रयत.
व्हेरी गुड, रयत शिक्षण संस्था. आणि त्याच्यामध्ये ते मुलांना कमवा आणि शिका या योजनेद्वारे शिक्षण देत होते. कमवा म्हणजे काय रे?
कमवा
पैसे मिळवा. आणि शिका म्हणजे शिका.
शिका.
आता तुम्ही कसं येताय? आई वडिलांचे पैसे खर्च करून शाळेत येताय की नाही? वह्या, पुस्तकं, दप्तर घ्यायला तुमचे आई वडील पैसे देतात. पण कर्मवीर भाऊराव पाटलांनी अशी एक योजना सुरू केली ज्याच्यामध्ये विद्यार्थी काम करून शिकू शकत होता. हा, इथं आपल्या देवापूरला आहे ती पद्धत बघा. देवापूरचं हायस्कूल आहे की नाही, तिथं आहे कमवा शिका ही योजना.
हो.
म्हणजे विद्यार्थी काय करत होता, तर त्या संस्थेची जी गायी आहेत, गुरं आहेत, त्यांचं दूध काढणे, त्यांना स्वच्छ करणे, ही अशी छोटी छोटी कामं करणार आणि त्या बदल्यात ती संस्था त्यांना काय करणार? शिक्षण देणार. म्हणजे तिथं त्यांची जमीन पण आहे, शेतजमीन आहे भरपूर मोठी, त्याच्यामध्ये काम करून तो विद्यार्थी पैसे कमवू शकत होता. म्हणून त्याला काय योजनेचं नाव होतं? कमवा आणि शिका. त्याच्यावरचे प्रश्न बघूया आपण. भाऊराव पाटलांनी कोणती योजना राबवली? कोणती योजना राबवली? रयत शिक्षण संस्था, कमवा व शिका, सत्यशोधक, सुधारक.
कमवा शिका.
रयत शिक्षण संस्था हे त्यांच्या संस्थेचं नाव होतं, हा? पण त्यांनी योजना कोणती राबवली? कमवा व शिका.
कमवा शिका.
Very good. 14वा प्रश्न बघा. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणत्या साली करण्यात आली?
1919.
आहे असं उत्तर उतार्यामध्ये दिलेलं आहे.
1919. 19.
1919, पर्याय नंबर 2.
2.
15वा प्रश्न बघा. भाऊरावांना कोणती उपाधी बहाल करण्यात आली? महात्मा, सुधारक, कर्मयोगी, कर्मवीर. विश्रांती, कोणती उपाधी बहाल करण्यात आली?
कर्मवीर.
कर्मवीर. उतार्यामध्येच आहे,
कर्मवीर. कर्मवीर.
त्यांना कर्मवीर ही उपाधी दिली गेली. आता इथं बहाल केली म्हणून तुम्ही काय गोंधळून जायची गरज आहे का? दिली म्हणजेच बहाल करणे,
काय असं उत्तर आहे मला.
म्हणजे कर्मवीर ही पदवी त्यांना बहाल केली.
केली.
पर्याय क्रमांक 4.
4. 4.
आता हा घटक आपण बघितला, याच्यावरती तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली का रे, की तुम्हाला जे प्रश्न दिले 3 प्रश्न, ते 3 प्रश्नाची आहे अशी उत्तरं कुठं आहेत?
ह्याच्या उतार्यामध्ये.
उतार्यामध्ये आहेत. म्हणजे जर तुम्ही मन लावून उतारा वाचला तर 6 गुण किती झाले?
तुमचे 6 गुण तुम्हाला सहज मिळू शकतात. फक्त तुम्ही उतारा व्यवस्थित वाचून काय करायचे, कोणता प्रश्न विचारलाय आणि त्याचे पर्याय व्यवस्थित वाचायचे. आता शेवटचा प्रश्न बघा, कोणती उपाधी बहाल केली, तर त्याच्यात कर्मवीर सगळ्यात शेवटी आहे, आहे की नाही? पण त्याच्या अगोदर कोणता पर्याय आहे? कर्मयोगी. तुम्ही कर्म वाचणार आणि टिक करून गोल रंगवून रिकामे होणार. म्हणून वाचन वाढवा. आता हे उतारे झाले की नाही, तुम्ही कोणताही उतारा घ्यायचा, काय रे ये, कुठल्याही पुस्तकातला कोणताही घटक जर तुम्ही घेतला, इयत्ता तिसरीतलाच नाही इतर इयत्तांमधला सुद्धा, तरी तुम्हाला तो घटक वाचल्यानंतर जर समजला त्या उतार्यामध्ये काय दिलंय, त्या घटकामध्ये काय दिलंय, तर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं पटापट देता येणार. म्हणून कोणताही काहीही वाचताना पहिलं काय करायचं, समजून घ्यायचं, वाचायचं आणि नंतर त्याचं उत्तर द्यायचं. ह्या 6 मार्काची तयारी तुमची आजच झाली, बरोबर की नाही? 3 प्रश्न चुकायचे नाही.
नाही.
समजलं धडा?
हो.
ठीक आहे.
आजींना सांगितलं.